Solapur Lok Sabha मतदारसंघात भाजपला उमेदवार न मिळणं ही शोकांतिका मानली जात असून दररोज एक नाव समोर येत असल्यानं गोंधळात गोंधळ अशी स्थिती निर्माण झाली आहे.
लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचं रणशिंग फुंकलं गेलं असून विविध राजकीय पक्षांच्या उमेदवारांची घोषणा देखील होऊ लागली आहे किंवा उमेदवारांची नावं ही निश्चित करण्यात येऊन कार्यकर्त्यांना कामाला देखील लावण्यात आलं आहे. अब की बार चारसो पार असा नारा देत भाजपनं त्या दृष्टीनं मित्रपक्षांना विश्वासात घेत तशा पद्धतीनं चर्चा आणि वाटाघाटी करत जोरदार मुसंडी मारली आहे. महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणात जागा जिंकून दिल्लीचं तख्त निर्विवादपणे ताब्यात घेण्यासाठी निरनिराळ्या डावपेचांवर विशेष भर दिला गेला आहे. अनेक मतदारसंघातील उमेदवार जाहीर करताना भाजपनं आपली एकूणच ताकद दाखवून देण्याचा प्रयत्न केला आहे. हे करताना सलग दोन वेळा मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवून यंदा हॅट्रिक करून पुन्हा एकदा एकतर्फी विजय प्राप्त करून सोलापूर लोकसभा मतदारसंघात विजयाचा गुलाल उडवण्याच्या तयारीत असलेल्या भाजपला अद्याप या मतदारसंघात उमेदवार ठरवता येत नाही ही मोठी शोकांतिकाच मानली जात आहे. या राखीव मतदारसंघातून भाजपकडून दररोज एक नाव पुढे येत असून हाच उमेदवार फायनल असं सांगितलं जातं न जातं तोच नवीन नाव पुढं येत आहे आणि पुन्हा एकदा चर्चेला उधाण येत आहे. दररोज येणाऱ्या नवीन नावामुळं भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसह जनताही संभ्रमावस्थेत दिसत आहे. उमेदवार हा स्थानिकच हवा अशी मागणी अद्यापही जोर धरून असून बाहेरचा उमेदवार असल्यास आम्ही प्रचार कसा करायचा आणि मतदारांसमोर नेमकं कसं जायचं, त्यांना काय सांगायचं याची दबक्या आवाजात भाजप कार्यकर्त्यांमधून चर्चा केली जात आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात हॅट्रिक करण्याची एवढी मोठी संधी असताना अद्याप उमेदवारच फायनल होत नसल्यानं आणि नवनवीन नावं चर्चेत येत असल्यानं गोंधळात गोंधळ अशी स्थिती भाजपमध्ये निर्माण झाली आहे. भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे स्थानिक उमेदवारासाठी आग्रही दिसत आहेत. तशी मागणीही केली जात असली तरी उघडपणे काही गोष्टी सांगता येत नसल्यानं तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. आज याचं नाव पुढे येतंय तर उद्या पुन्हा दुसऱ्या नावाची चर्चा. आज हे नाव फायनल झालं बरं का असा मेसेज एकमेकांना येत असताना पुन्हा नवीनच नाव चर्चेत येतं आणि पुन्हा नवीन चर्चा. कधी नव्हे ती यंदाच्या वर्षी भाजपची अवस्था ही धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय सोलापूर लोकसभा मतदारसंघात झाली आहे.
अब की बार चारसो पार हे जरी खरं असलं तरी बाहेरून उमेदवार आला तर मग काँग्रेसला आयती संधी मिळणार असून जनतेत हा प्रचाराचा मुद्दा तर होईलच, शिवाय या सुवर्ण संधीचा लाभ उठवत या मतदारसंघात मुसंडी मारण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून केला जाईल. एकीकडं माढा मतदारसंघातील उमेदवारीवरून नाराजी नाट्य सुरू असताना दुसरीकडं सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार निश्चित करताना भाजप श्रेष्ठींना नाकी नऊ येत आहेत. उमेदवाराचाच पत्ता आणि ठाव ठिकाणा नाही तर मग प्रचार तर दूरच राहिला, अशी अवस्था सध्या या लोकसभा मतदारसंघात भाजपची दिसून येत आहे. दररोज उमेदवारीवरून नवा ट्विस्ट पाहायला मिळत असल्यानं सोलापूर लोकसभा विजयाची हॅट्रिक करताना हा मार्ग भाजपसाठी खडतर आणि आव्हानात्मक होऊ शकतो. सलग दोन निवडणुकीत लाखाच्या पुढं मताधिक्य घेऊन आपला दबदबा निर्माण करणाऱ्या भाजपला यंदा उमेदवार निश्चित न करता येणं खरोखरच दुर्दैवी शोकांतिकाच म्हणावी लागेल, तर दुसरं काय. पदाधिकारी कार्यकर्ते संभ्रमावस्थेत तर मतदारांची काय स्थिती हे न सांगितलेलंच बरं असं म्हणण्याची आणि ऐकण्याची वेळ ही भाजपवर आली आहे एवढं मात्र नक्की.